तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भुईबावडा घाटात कोसळलेल्या संरक्षण भिंतीचं काम निकृष्ट दर्जाचं नसल्याचा अहवाल देणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना वैभववाडी ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेराव घातला. उपकार्यकारी अभियंता कार्यालयात उपस्थित नसल्यानं शाखा अभियंत्यांना धारेवर धरलं. तसेच पुन्हा 2 दिवसांनंतर कार्यालयात येणार, त्यावेळी सक्षम अधिकारी उपस्थित नसल्यास शिवसेना स्टाईल दाखवून देऊ असा इशारा यावेळी देण्यात आला. पाहुयात नेमकं काय घडलं वैभववाडीच्या बांधकाम विभागात.
एक काम करा.
कोणतरी पाहिजे नाही ते ऑफिसला, बुधवार आहे आज.
नाव काय तुमचं?
सुतार.
सुतार.
एक्झिक्युटिव्हला घेराव घाला.
तुमचं नाव काय?
काटकर.
काटकर. 2 दिवसांनी आम्ही येणार. जोशी आणि दुधे, कोण तिथले कोण आहेत दुधे, ते दोघंही पाहिजेत.
हं. बरं.
आणि सर्व गोड साहेबांना पण सांगायचं यायला इथे.
ठीक आहे. बरं.
ह्या भुईबावडा घाटाची जी काही परिस्थिती आहे,
हं.
ज्या पद्धतीने काम निकृष्ट झालेलं आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरवर तुमचे काय साठवलोटे आहेत त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं, आमचं काम खराब झालेलं आहे.
हं.
तो रस्ता कोणत्या परिस्थितीत पुन्हा झाला पाहिजे. त्या कॉन्ट्रॅक्टरना तुम्ही करायचं तर तुम्ही करायचं, पहिले काम झालं पाहिजे.
त्यांना
जी काय आता झालेले आहे त्या कोणाकोणाचे काय तुम्ही कुठून कुठून काय काय केलंय ते सगळं तिथे त्यांनी क्लिअर करा.
हं. हं.
आज दोन्ही घाट बंद आहेत तुमचे. हा घाट पण नॅशनल हायवेचा, तिथे पण तीच परिस्थिती, इथे पण तीच परिस्थिती. सर्व गोड काल सांगतात की आम्ही येऊन गेलो म्हणून बघून आलं ते काल.
हो, आले होते काल संध्याकाळी.
मग काय केलं बघून, काय केलं काय,
नाही, ते वॉलचं काम करायला सांगितलंय. ते गॅबिन वॉल करून घेणार आहे.
कोणी करायला सांगितलं? जितू तू होता ना?
हा हा होतो.
हा ये इकडे ना. काय सांगितलं तुला? सर्वगड काय बोलले?
ते नाही आलेले, ते नाही आलेले,
नाही आले ना? मग
काल आले होते संध्याकाळी.
ते परस्पर येऊन गेले. आमच्या पदाधिकाऱ्यांना कोणाला
परस्पर येऊन गेले ते.
असं नाही, एक लक्षात ठेवा, तुम्ही ठेकेदारांच्यावर जी काय तुमची साठेलोटी आहेत ना ती बंद करा.
सांगितलं नाही, त्यांच्या डिपार्टमेंटच्या थ्रू गेले.
आता लोक तुम्हाला ऑफिसमध्ये बसून पण देणार नाही, लक्षात ठेवा. हे चावटपणा जी चालले ना बंद करा. आलं लक्षात?
त्यांनी जसं काम दर्जेदार तसं दिलंय. आपण जेव्हा आवाज उठवला ना, कशा पद्धतीने दर्जेदार झालाय तर आम्हाला तिथे त्यांनी येऊन दाखवलं पाहिजे ना.
काम काम दर्जेदार आहे, कसली कसली कसले दर्जेदार?
कुठलं दर्जेदार म्हणजे काय?
दर्जेदार म्हणजे काय?
बेस, त्याला बेस नाही आणि दर्जेदार काय? बेस पाहिजे ना त्याला काहीतरी, खालती
हा पत्र दिलं
नाही नाही.
इथे पंख्याखाली बसून काम
बेस पाहिजे ना.
साहेब,
घेऊन
सुद्धा बरोबर नाही.
एक हे काम कोणाला सुरू करायला सांगितलं त्यांनी?
जांभळापर्यंतचे रस्ते बाद झालेले आहेत, ते पण खड्डे पडले.
कोणाला सुरू करायला सांगितलं? नाही, कॉन्ट्रॅक्टरला सुरू करायला सांगितलं की तुमचं डिपार्टमेंटच करताय?
तुम्ही इंजिनियर आहे सुतार इंजिनियर ना तुम्ही?
हो.
तुम्ही मला भेटला होता ना रेस्ट हाऊसला, इंजिनियर ना तुम्ही? तुम्हाला मी बोललो होतो ना त्याला व्यवस्थित लक्ष द्या म्हणून. काय अडचण म्हणजे अडचण म्हणजे तुम्ही आम्हाला अडचणी आणता, आमच्या लोकांना अडचणी आणता. हा.
ते आता काम सुरू कुणाला करायला सांगितलं तुम्ही?
हा, तुम्ही कोणाला सुरू करायला सांगितलं?
कॉन्ट्रॅक्टरला सांगा काम.
कोण कॉन्ट्रॅक्टर?
दर्जेदार चांगलं आहे हे कसं सांगतात तुम्ही?
सांगितलं कसं मग?
दर्जेदार म्हणून काम कसं?
तुम्ही तिथे कामाची
रिपोर्ट खोटे का बसवला?
रिपोर्ट खोटे कशाला केला?
हे पत्र
तुमचा व्यवहार
आम्ही पत्रकारांना तिकडे दिलं त्याला.
तुम्ही पाहणी केला होता
आम्ही पाणी केलं बरोबर.
दुसऱ्या दिवशी एवढी तात्काळ बघा त्यांची ऍक्शन.
एवढी काय ऍक्शन नाही. बाकीच्या एवढी एवढं नुकसान तिथे करून जात नाही आणि हे ताबडतोब.
नाही साहेब, आता हे काम करतोय कोण? कॉन्ट्रॅक्टर करतोय की तुमची पीडब्ल्यूडी नवीन रिटेंडर काढलाय परत या गोष्टीसाठी? रिटेंडर काढाल परत 10 लाख रुपयाचं रिटेंडर काढाल.
हे पुन्हा करू लावायचं पूर्ण काम
होय, पण ते रिटेंडर करून नाही त्याच काम.
तेच काम ते कारण फोनवर बोलणं झालं.
बरोबर दादा, जोशींना 2 दिवसांनी बोलवा, त्यांना घेऊन तिथे जाऊया.
जोशींशी बोलणं झालेलं आहे. जोशींना तुम्ही 2 दिवस आम्ही येणार परत.
पाणी करायचं आमच्या बरोबर.
आम्ही शुक्रवारी येतो. आज बुधवार आहे.
आणि नॅशनल हायवेचा पण विषय आहे.
उद्या शुक्रवारी दोन्ही विषय घेऊन या रस्त्या संदर्भात पण ते पण जोशींना बोलून घ्या आणि तुमचे कोण अधिकारी असतील ना त्यांना पण बोलून घ्या, आम्ही येतो.
सगळ्याचा विषय आहे, सगळ्याचा.
एक्झिक्युटिव्ह सांगा.
आणि हा जो रिपोर्ट जर त्यांना सांगा, हा जो रिपोर्ट खोटा केलाय ना त्यांनी, तो चालणार नाही.
नाही, याच्यात चालणार नाही.
कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याचा प्रताप आहे हा पूर्णपणे. कोण बीजेपीचे कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून पाठीशी घालताय लगेच तुम्ही.
बारीक सारीक कॉन्ट्रॅक्टर असेल की त्यांना लगेच दामवायचं, काय ते सांगून सगळे काढतो बघा कारण आहे तुमचे काय काय आहेत ते.
जोशीचं नाव काय?
आम्ही काय ठेकेदार नाहीत कुठले, आमचा काही संबंध नाही, पण त्याला जमवणार बघा, त्यांना सोडणार नाही या विषयामध्ये.
विनायक जोशी ना?
हे पॅरापीट 4 बांधले ना, त्याची काय कॉस्ट होते सर्व ते खाली वाहून गेले. यांचा बेस्ट खाली पाहिजे ना, बेस्ट. आणि दर्जेदार लिहून दिले त्यांनी.
वाळूचा एक कण नाही त्यामध्ये.
आणि तिथे रस्ता बांधला ना, तिथे त्या आधी 2 वर्षापूर्वी खचला होता, वाहतूक बंद होती, तिथे व्यवस्थित केलं पाहिजे होतं ना तुम्ही लक्ष देऊन.
3 वर्षापूर्वी त्याचा रिपोर्ट तुम्हाला आले होते ना की
हो साहेब, कुठच्याच गोष्टी हायवेचं काम करताय, तिथे पण काय दुर्लक्ष झालेलं आहे, तिकडे दुर्लक्ष.
परत तिथे रस्ता खचतो, परत तिथे भिंत जाते खाली.
तुम्ही दुर्लक्ष केलं तर कसं होणार? तो कॉन्ट्रॅक्टर पैसे खाणारच ना. कशासाठी दुर्लक्ष करताय मला समजत नाही.
अहो, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला वाचवण्यासाठी लोकांची मनहानी का करतात हे?
आम्हाला त्या कॉन्ट्रॅक्टर घेऊन त्यांना जोशींना बोलवा, शुक्रवारी आम्ही येतोय, शुक्रवारी घाटात भेटायचं सगळ्यांनी, टाइम धरून द्या.
नाही, आज आम्ही पत्र
जर शुक्रवारी घाटात आले नाही ना, आम्ही इकडे येणार.
डिपार्टमेंटला.
एवढं मोठं टाळा घेऊन लॉक टाकतो, उपयोग नाही दुकानात तुमच्या मग या.
बसायलाच द्यायचं नाही इथं कोणाला मग.
खोटे धंदे करू नका, खोटी कामं, हे खोटे रिपोर्ट कसले बनवता?
लगेच रिपोर्ट
दर्जेदार दुसऱ्या दिवशी गेला तरी होता का बघायला?
काय
तिकडे आणि इमिडिएटली रिपोर्ट.
हा खोटा रिपोर्ट बनवलेला आहे जोशीने.
कुठे आहे ते जोशी साहेब?
बांधकाम करायचं असतं ना तर बांधकाम खालून ड्रिल मारून बाबा तिथपर्यंत घट्ट जमीन आहे ती बघून केलं पाहिजे होतं ना तुम्ही. डायरेक्ट वरच्यावर बांधकाम कसं करताय?
त्याचा बेस तरी बघायला पाहिजे ना, बेस पण जागेवर होती नाही.
ठेवून दे तर.
अजून हे असू दे, त्यांच्याशी काय बोलून उपयोग नाही.
बोगस
एक्झिक्युटिव्ह आणि यांच्याशी बोलूया.
बरेचसे विषय आहेत. उंबरड्यापासून वैभवचा रस्ता आहे ना, त्या संदर्भात तिथे बघायचं जायचं.
घाट.
2 जुलैला तिकडे डांबरीकरण केलं होतं ना.
सगळ्या कामांची पाहणी करूया.
त्यांना तिथे बोलून घ्या.
तालुक्याची पाणी होते.
मंगेश, दोन्ही घाट डिपार्टमेंटमुळे बंद आहे.
आणि प्रतिमा 5 तास करूया म्हणून सांगा त्यांना, आम्हाला काय नाही सगळं करूया.
कोकणामध्ये गणपतीचा उत्सव हा मोठा उत्सव असतो. लाखो त्यांच्या जीविताची जर हानी झाली की त्यांच्या कोणाचा ऍक्सिडेंट झाला, कोण दगावला तर तुमच्या सगळ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणारे, लक्षात ठेवा.
PWD गुन्हा दाखल करायला लावणार.
सोडणारच नाही मग आम्ही तुम्हाला.
काही झालं तरी भुईवाडा घाटामध्ये
हायकोर्टात रिट मारून तुम्हाला सगळ्यांना धंद्याला लावणार आणि तुमचं अर्ध आयुष्य मी कोर्टात घालवेन फेऱ्या मारून, हे लक्षात ठेवा. समजलं ना?
रिपोर्ट
एक माणूस जरी दगावला तर लक्षात ठेवा, तुमच्या या हलगर्जीपणामुळे एक जरी माणूस दगावला तर त्याच्यासाठी तुमच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार.
हो, दोन्ही
दादा, जोशींना परवा
का खोटा रिपोर्ट दिला आणि या खोट्या रिपोर्टमुळे हे सगळं झालेलं आहे, हे तुमच्यावरतीच गुन्हा दाखल करणार.
परवा दिवशी जोशींना लेखी पत्र दिलं होतं की आम्ही बुधवारी येतोय म्हणून, तरी सुद्धा आज ते आले नाही.
सांगून थांबले नाही.
डिपार्टमेंटमुळे दोन्ही घाट आज बंद आहे.
मीटिंग असेल काय असेल?
आणि मला एक्झिक्युटिव्ह फोन आले की आम्ही 5 नंबर रस्ता बघायला येतोय म्हणून.
या डिपार्टमेंटमुळे ना.
मग काय, बाकीचे रस्ते बघताय ना, ते हे नुकसान झालं बघा ना, लोकांना बिलं देऊन झाली, 50-50 60-60 लाखाचं बिलं काढून झाली कालच्या द्यायची हॉलची.
आणि ह्या लेटरवरती पुढची बिलं काढणार ते.
हा.
कुसूरचा रोड चालू होता ना त्या दिवशी मी गेलो होतो, अहो, का त्यांना टॅकवर्ड पण मारत नव्हते.
आणि पूर्णपणे बघत लक्ष नाही
राहू दे, तुमच्याशी तुम्ही बघा ज्युनियर आहात, ते जोशींना बोलून घ्या.
त्यांना सांगा, जोशींना.
शुक्रवारी आम्ही येतो, ते जोशी नसतील नाही ते तुम्ही त्यांना सांगून घ्यायचं, नाही तर आम्ही इथे ऑफिसला येणार परत. मग सांगू नका.
आम्ही
त्याच्यानंतर मग शिवसेना सांगेल धुडगूस घालून इथे त्यांच्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.